नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव स्टेशन येथील इनरव्हील क्लब या ऑफिसच्या बाहेर आहे. लवकरच या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि 2 दिवसापूर्वी या ठिकाणी नक्की कोणता उपक्रम आयोजित करण्यात आला होता याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. सर्वात प्रथम मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तळेगाव टाईम्स न्यूज चॅनलने तळेगावमधले जे मेंबर्स आहेत, लोक आहेत त्यांच्यासाठी हँडरायटिंगची कॉम्पिटिशन आयोजित केली होती. तर त्याचे बक्षीस वितरणासाठी आपण आलेलो आहोत. आणि ह्याच्यामध्ये मग लता पुणे मॅडम, त्याच्यानंतर महेश सर, हे सगळ्यांनी ह्या प्रोग्रामचं आयोजन केलं आणि सगळ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. आणि ही जी कन्सेप्ट होती, संकल्पना होती, ती तळेगाव टाईम्स न्यूज चॅनलचे करता धरता सुरेश सर यांची कल्पना होती आणि ती फक्त आम्ही त्याचं प्रोसेस पुढे प्रत्यक्षात आणली. त्याबद्दल सुरेश सर तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढा चांगला उपक्रम या गौरव दिनानिमित्त आयोजित केला आणि आम्हाला त्याच्यासाठी एवढा छान प्रतिसाद मिळाला की 50 जणांनी, म्हणजे आज आम्ही फक्त ग्रुपवर टाकलं की आपल्याला उद्या हे हँडरायटिंगचं बळ लिहून हवं आहे, तर 50 जणांनी आपल्याला ते लिहून पाठवलं आणि खूप छान म्हणजे वेळेत सगळ्यांनी हँडरायटिंग पाठवून आणि परत रिझल्टसाठी पण म्हणजे जे काय म्हणतात त्याला, परीक्षक होते, त्यांनी सुद्धा खूप लवकर आपल्याला त्याचं परीक्षण करून आणि त्याचा रिझल्ट आपल्यापर्यंत दिला.
साधारण किती म्हणजे संख्या किती होती सभासद म्हणजे सहभागी होणारे?
सहभागी होणारे खूप जण होते, 100पर्यंत लोकांनी रिक्वेस्ट केली होती, पण 50 जणांनी वेळेत त्यांचं हँडरायटिंगचे पेपर्स आपल्यापर्यंत पाठवले, कारण आपल्याकडे वेळ फार कमी होता, त्याच्यामुळे आपण सगळ्यांचे घेऊ शकलो नाही.
स्पर्धा कशी घेतली नक्की, म्हणजे ऑनलाईन घेतली किंवा म्हणजे?
हो, स्पर्धा ही ऑनलाईन होती. तळेगाव टाइम्सचा एक ऑनलाईन ग्रुप आहे ज्याच्यामध्ये 1500पर्यंत सभासद आहेत, तर त्यांना फक्त आपण मेसेज टाकला होता व्हॉट्सअप ग्रुपवर आणि नंतर त्यांच्याकडून आपण एक पेज लिहून मागवलं होतं मुलांकडून आणि तो एक पॅराग्राफ आपणच त्यांना पुरवला होता वेगळ्या वेगळ्या वयोगटाप्रमाणे, पहिली ते म्हणजे 12 वर्षापर्यंत, त्याच्यानंतर 13 वर्षापासून 16 वर्षापर्यंत, असे दोन वेगळे वेगळे पॅराग्राफ आपण व्हॉट्सअप ग्रुपवर पार्टिसिपंटपर्यंत पोहोचवले होते आणि मग त्यांनी दुसऱ्या दिवशी रात्री 8 वाजेपर्यंत आपल्याला ते लिहून पाठवलं.
साधारण किती नंबर काढले याच्यामध्ये?
आपण प्रत्येक गटातून 2-2 नंबर काढले, म्हणजे 6 वर्ष ते 12 वर्षापर्यंत 2 नंबर, 13 वर्ष ते 16 वर्षापर्यंत 2 नंबर आणि ओपन ग्रुप होता आपल्याकडे, म्हणजे 30 वर्षाचे त्याच्या हां, खुल्या गटामध्ये आपण 1 नंबर काढलाय, कारण त्याच्यामध्ये 4च लोकांनी सहभाग घेतला.
खुल्या गटामध्ये. याच्यामध्ये जे काही सहभागी होते, जे स्पर्धक होते त्यांना लवकरच बक्षीस वितरण सुद्धा होणार आहे. नक्की कोणाकोणाला बक्षीस मिळाले ते सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ मार्फत जाणून घेऊयात.
रोंदळ.
कोणता आहे?
खालचे खालचे. पहिला क्रमांक आहे, पहिला क्रमांक.
अच्छा, ते ना, हा, हे पहिला. आधीच हा, दे तो.
ये बाळा, सर या ना.
द्या. फोटो काढ.
तू पण फोटो काढतात आहे.
ये ना आत ये. मी पाठवते तुला फोटो.
तन्मय सुहास शिंदे.
वर ये बाळा, वर वर उभं टाका.
मोठ्या गटामध्ये पहिला क्रमांक श्रावणी सोनवणे.
अभिनंदन. हॅलो.
त्यानंतर दुसरा क्रमांक सई संदीप जमदाडे.
वर ये, वर ये.
खुला गटमध्ये सारिका अमोल नवले यांचा प्रथम क्रमांक आहे.
नवीन
हम देंगे तीनों.
वर वर या, वर वर या, वर या.
वरती यायला जागा आहे का? नाही, ठीक आहे, तिथे राहू दे.
इकडून या.
मॅडम.
हा,
उलटा करा.
राहू दे, तिथे राहू दे.
नाही, मी इकडे
तिथेच बरोबर.
नाही हा.
आता मी तिथेच बरोबर होते ना. हा, मग तेच म्हणते.
ॲक्च्युली सगळ्यांचे हस्ताक्षर एवढं सुंदर होतं ना की म्हणजे महेश सरांनी सगळे परीक्षक निवडले होते त्यांच्या ओळखीमधून, टीचर्स होते.